बऱ्याच मोठ्या गॅपनंतर पुन्हा एकदा Manoj Jarange पाटलांनी मराठवाड्याचं वातावरण तापवलं. विधानसभेच्या निकालानंतर जरांगे पाटील तसे शांतच होते. मध्यंतरीच्या काळात उपोषण झालं, पण या उपोषणाला म्हणावं तसं मीडिया ट्रॅक्शन मिळालं नाही. काल मात्र वातावरण पुन्हा तयार करण्यात जरांगे पाटलांना यश मिळतंय असं दिसून आलं, कारण काल बीडमधल्या मांजरसुभा इथं झालेल्या सभेत मोठी गर्दी होती. इथलं भाषण देखील चांगलंच गाजलं. जरांगे पाटलांनी याच सभेतून मुंबईला येण्याचा आपला निर्धार बोलून दाखवला. एकोणतीस ऑगस्टला आपण मुंबईत येणार हे सांगत असताना त्यांनी आपला सगळा रोख फक्त आणि फक्त फडणवीसांवर ठेवला. फडणवीस म्हणतात ओबीसींचा आणि फडणवीसांचा डी एन ए एक आहे. फडणवीस शिंदेंना काम करून देत नाहीत. फडणवीस मराठा आणि ओबीसींमध्ये भांडणं लावतायत. फडणवीसांनी एकोणतीस जाती नव्यानं ओबीसीमध्ये घेतल्या आहेत, पण सगळे सोयरेची अंमलबजावणी करत नाहीत असे वेगवेगळे आरोप जरांगे पाटलांनी केले. पण त्यांचा संपूर्ण रोख हा फक्त आणि फक्त फडणवीसांवरच होता. उद्या अंगाचं कातड जरी फडणवीसांनी मागितलं तरी आरक्षणासाठी आपण ते सुद्धा देऊ असं जरांगे म्हणाले. सांगण्याचा मतितार्थ इतकाच की जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde होते तेव्हाही जरांगे पाटलांचा रोख उपमुख्यमंत्री असणाऱ्या फडणवीसांवर होता. आजही त्यांची तोफ फडणवीसांच्याच दिशेने आहे. अर्थात मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीतून फडणवीसांचं राजकारण मराठा राजकारणातून हद्दपार करण्याचे प्रयत्न झाले. आताही जरांगे पाटलांचा तोच रोख दिसतोय. पर्यायानं या आंदोलनाच्या निमित्तानं कुठंतरी नेतृत्व बदल होईल का, पुन्हा एकदा मराठा सीएम हवा याच दिशेने वारं जाईल का, आणि तसं होणार असेल तर Eknath Shinde पुन्हा राज्याचे सीएम होतील का, नेमकं काय घडताना दिसतंय समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. तर सुरुवात करूयात आत्ताच्या आंदोलनापासून. जरांगे पाटलांच्या सध्याच्या मागण्या काय आहेत तर सरसकट मराठ्यांचा समावेश ओबीसींमध्ये करा, सातारा, हैदराबाद आणि बॉम्बे गॅझेट लागू करा, सगळे सोयरे जी आरची अंमलबजावणी करा. थोडक्यात ज्या मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू झालं त्याच मागण्यांवर आजही जरांगे पाटील ठाम आहेत. स्वतंत्र आरक्षण नको तर सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवणं. आता हा मुद्दा कालपर्यंत सामाजिक फॅक्टरवर मोठा होता, पण आज तो राजकीय फॅक्टरवर सर्वात मोठा होताना दिसू शकतो. नेमकं का तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. दिवाळीनंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. ग्रामपंचायत, पंचायत समिती, झेडपी, नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या या निवडणुकांमध्ये ओबीसी आरक्षण आहे. फक्त सदस्यच नव्हे तर सरपंच, पंचायत समिती सभापती, झेडपी अध्यक्ष, नगराध्यक्ष ते महापौर अशा सगळ्याच पदांसाठी ओबीसी आरक्षणाची तरतूद आहे. आता इथे समजून घेण्यासारखा मुद्दा म्हणजे ओबीसी आरक्षणात असणारे जातसमूह विरुद्ध मराठा राजकारण. राज्यातल्या अनेक भागात ओबीसी समाजातला एखादा विशिष्ट जातसमूह विरुद्ध मराठा असं राजकारण आकाराला आलेलं आहे. जत आटपाडी सोलापूरच्या भागात धनगर विरुद्ध मराठा, पुणे, मावळ, जुन्नर, नाशिक भागात माळी विरुद्ध मराठा, बीड लातूरच्या भागात वंजारी विरुद्ध मराठा अशी राजकारणाची उभी फळी आहे. अर्थात या सत्ता समीकरणात आपापल्या जातीचं वर्चस्व अबाधित ठेवलं जातं आणि त्याचभोवती स्थानिक राजकारण फिरतं.
आणि हाच मुद्दा यावेळी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पूर्वीपेक्षा अधिक बळ देताना दिसू शकतो. कसा? तर ओबीसी आरक्षणात मराठा समाजाला प्रवेश करता येत नाही. उदाहरणार्थ झेडपीचा गट ओबीसी आरक्षित असला तर तिथे धनगर, माळी, वंजारी अशा संख्येनं जास्त असलेल्या उमेदवाराला दोन्ही पक्ष पसंती देतात. आता मात्र अशा आरक्षित गटातून कुणबी प्रमाणपत्र प्राप्त मराठा उमेदवार देखील आग्रही असणार आहेत. अशावेळी ओबीसी आरक्षित गटातली ही निवडणूक धनगर, माळी, वंजारी विरुद्ध कुणबी मराठा अशी होऊ शकते. अशावेळी संख्येत तुल्यबळ असणारा मराठा उमेदवार इथे बाजी मारू शकतो. थोडक्यात आगामी निवडणुकीत ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, झेडपी सदस्य शिवाय नगरसेवक म्हणून इच्छुक असणाऱ्यांची मोठी फोर्स यावेळी जरांगे पाटलांच्या मागे उभी राहताना दिसू शकते. तोंडावर असणाऱ्या निवडणुकांमध्ये मराठा समाजाच्या मतांची बेरीज करणं शिवाय ओबीसी आरक्षित प्रवर्ग झालाच तर आरक्षण मिळाल्यास लाभ मिळवणं या दोन्ही हेतूनं मोठ्या प्रमाणात ही फोर्स मैदानात उतरेल असं बोललं जात आहे. आता दुसरीकडं ओबीसी प्रवर्गातील नेते सुद्धा हातचे ओबीसी मतदार जातील किंवा इच्छुक नाराज होतील म्हणून जरांगेंना विरोध करण्यासाठी मैदानात उतरतील. थोडक्यात दोन्ही बाजूनं फोर्स तयार होईल. अर्थात आजपर्यंतच्या आंदोलनापेक्षा हे आंदोलन जास्त राजकीय होण्याची शक्यता काय हे आपण समजून घेतलं. आता बोलूया हा फोर्स किती वाढू शकतो आणि त्यामुळं शिंदे पुन्हा येतील का किंवा त्या दिशेनं राजकारण नेलं जातंय का. आता Eknath Shinde हे जरांगे पाटलांच्या गुडबुक्समध्ये आहेत हे काही लपून राहिलेलं नाही. कालही जरांगे पाटलांनी बोलताना फडणवीस शिंदेंना काम करून देत नाहीत अशी टीका केली आहे. Eknath शिंदेंना गतवेळी जरांगेंचं आंदोलन वाशी इथेच थांबवण्यात यश आलं होतं. यावेळी मात्र सत्ता समीकरणं एकमेकांच्या विरोधात आहेत. म्हणजेच जरांगे पाटील हे फडणवीसांचं ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत आणि फडणवीसांनी सुद्धा ओबीसी सांभाळताना जरांगे पाटलांची जवळीक टाळलेली आहे. देवेंद्र फडणवीसांना भाजपची मूळ वोट बँक म्हणून ओबीसींना दुखवायचं नाही, तर दुसरीकडं मराठा समाजाला म्हणावं इतकं टाळणं शक्य नाही. अशावेळी मराठा आरक्षणाचा प्रश्न चिघळला, मराठा समाजाचं आंदोलन मोठं झालं तर तोडगा काय निघणार हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो आणि इथेच Eknath Shinde आपला पर्याय मोठा करताना दिसू शकतात. शिंदेंचा सीएम म्हणून पर्याय पुढे येण्याची काही महत्त्वाची कारणं आहेत ती आता बघूयात. पहिलं कारण आहे ते म्हणजे आंदोलनाच्या आडून मराठा सीएमची मागणी. स्वतः फडणवीसांनी मला खुर्चीवरून काढण्यासाठी काही जण काम करत आहेत असं वक्तव्य केलंय. भाजपला स्पष्ट बहुमत मिळून सुद्धा केंद्रानं मुख्यमंत्रीपदाचं नाव घोषित करायला वेळ लावला होता. याचं कारण एकतर Eknath शिंदेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि दुसरं म्हणजे मराठा सीएम द्यायच्या विचारात भाजप होती. मराठा सीएमना दूर करून फडणवीसांचं नाव देणं केंद्रासाठी अवघड ठरत होतं. आता मात्र मराठा सीएम नसल्यानं पुन्हा राज्य अस्थिर होत असल्याचा दाखला दिला जाऊ शकतो. अशावेळी भाजपच्या केंद्रीय हायकमांडसमोर फडणवीसांना केंद्रात बढती देऊन मराठा सीएम आणण्याची रणनीती आखण्यात आली तर इथे शिंदे आपली मोर्चेबांधणी करू शकतात.
काही जणांच्या मतानुसार Eknath शिंदेंना आपला पक्ष भाजपमध्ये मर्ज करावा लागू शकतो. अर्थात तसं झालंच तर बार्गेनिंगमध्ये जिंकणारे शिंदे इथे डाव मारू शकतात. शिंदेंचं सीएम म्हणून नाव पुढे येण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण दिसतं ते म्हणजे केंद्रातल्या घडामोडी. एकनाथ शिंदेंचा पक्ष हा एनडीएतला तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. बिहारच्या निवडणुकीनंतर नितीश कुमार यांची साथ भाजप सोडेल अशा चर्चा आहेत, तर दुसरीकडं नायडूंसंदर्भातल्या बातम्यांनी केंद्रात जोर धरलाय. अशावेळी पक्का साथी म्हणून तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या एकनाथ शिंदेंचं महत्त्व भाजपसाठी वाढताना दिसतं. अर्थात या केंद्रीय सत्ता समीकरणात आपली गरज ओळखून एकनाथ शिंदेंनी दिल्लीचा संपर्क वाढवण्यास सुरुवात केल्याचं बोललं जातंय. केंद्रातल्या या घडामोडी आणि राज्य मराठा आंदोलनातून अस्थिर होणं या दोन्ही पातळ्यांवर शिंदे नंबर लावतील असं सध्याचं चित्र असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र असं असलं तरीही शिंदे पुन्हा येतील म्हणणं धाडसाचं ठरू शकतं. त्याचं महत्त्वाचं कारण फडणवीसांची रणनीती. फडणवीस हे कसलेले पैलवान आहेत हे आत्तापर्यंत दिसून आलंय. साधं उदाहरण सांगायचं तर गेल्या वर्षी लोकसभेच्या प्रचारासाठी फडणवीसांना बीडमध्ये जाता आलं नाही, इतका मराठा समाजातून त्यांच्या विरोधात रोष होता. पण त्याच फडणवीसांनी एका वर्षात बीडमध्ये आपले पाय रोवले. पंकजा मुंडे, सुरेश धस यांच्यामार्फत फडणवीसांचे सत्कार समारंभ तर झालेच, पण गेल्या वर्षभरातल्या राजकीय घडामोडींमध्ये फडणवीसांना ॲक्सेप्टन्स मिळत गेला. थोडक्यात फडणवीस सुद्धा कसलेले मल्ल आहेत, त्यामुळं जरांगे पाटलांच्या आंदोलनानं सीएम बदलाचं वारं फिरेल असं शंभर टक्के मात्र म्हणता येत नाही. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.